निश्चित भविष्यातही राहाल ही आमची सगळ्यांची अपेक्षा आहे. धन्यवाद.
आज तुम्ही अ, पवार साहेबांची भेट घेतली, कशा संदर्भात तुम्ही आज या ठिकाणी आला?
या ठिकाणी आम्ही राज्यातील धनगर समाजाचं एक शिष्टमंडळ आदरणीय पवार साहेबांना भेटलं. महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल, या आघाडीमध्ये धनगर समाजाला यावेळी Maharashtra तून लोकसभेसाठी प्रतिनिधित्व मिळावं या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी आलो होतो. प्रामुख्याने आम्ही हिंगोली लोकसभा मतदारसंघातील लोक या ठिकाणी आलो होतो. त्याचबरोबर या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघातील, म्हाडा लोकसभा मतदारसंघातील आणि इतरही राज्यातल्या धनगर बाहुल असलेल्या लोकसभा मतदारसंघातील धनगर समाजाचे प्रमुख नेते मंडळी आज आदरणीय पवार साहेबांना भेटलो. पवार साहेबांची अतिशय सकारात्मक चर्चा झाली आणि पवार साहेबांनी अतिशय स्पष्टपणे ही भूमिका मांडली की या राज्यामध्ये धनगर समाजाला प्रतिनिधित्व देण्याची गरज आहे, हा समाज उपेक्षित आहे आणि या वर्गाचा कोणी ना कोणीतरी प्रतिनिधी हा इंडिया आघाडीमधून लोकसभेमध्ये गेला पाहिजे, असं त्यांनी स्पष्ट आणि प्रांजळ मत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. त्यामुळे या राज्यातील समस्त धनगर समाज जो आहे तो आता आशावादी आहे आणि आदरणीय पवार साहेब असतील, काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खर खरगे साहेब असतील, आदरणीय सोनियाजी असतील, राहुल गांधीजी असतील, उद्धवजी ठाकरे असतील आणि हे जे इंडिया आणि महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत, या घटक पक्षांची देखील आदरणीय पवार साहेबांनी सांगितलं की मी या सगळ्यांशी चर्चा करून मी येणाऱ्या निवडणुकीमध्ये या समाजाला निश्चितपणाने प्रतिनिधित्व देण्यासाठी माझा सर्वतोपरी प्रयत्न करेल, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आमच्या या शिष्टमंडळाला दिलं आहे.
तुम्हाला विश्वास वाटतोय का धनगर समाजाला खासदारकीचं उमेदवारी मिळेल?
निश्चित ज्या काही गोष्टी होत्या त्या गोष्टी यापूर्वी थोड्या काही स्पष्टपणाने येत नव्हत्या, परंतु आता त्या गोष्टी स्पष्टपणाने या सगळ्या लोकांच्या लक्षामध्ये येत आहेत. जे या राज्यामध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये आहेत त्यांना निश्चितपणाने सगळ्यांना माहिती आहे की आता हा जो वर्ग आहे हा राज्यातला मोठा वर्ग आहे, याची राज्यामध्ये जवळपास नऊ दहा टक्के लोकसंख्या आहे आणि अशा जर वर्गाला जर कोणी आता या लोकशाही प्रक्रियेपासून जर वंचित ठेवत असेल तर ते काही योग्य होणार नाही. म्हणून याची निश्चित दखल घेतली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये इंडिया आघाडी असेल, महाविकास आघाडी असेल, हा धनगरांसोबत न्याय करेल अशी आम्हाला पूर्ण आशा आहे.